दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील समिंडी गावाजवळील पर्यायी रस्ता हा मागील पावसामुळे पूर्णपणे खराब झाला आहे. या संदर्भात मागील 2-3 दिवसापासून सार्वजनिक बांधकाम विभागाचे डेप्युटी इंजिनियर कुमावत यांच्याशी पत्रकार प्रभाकर गारे यांनी संपर्क साधला असता त्यांचे याकडे दुर्लक्ष असल्याचे दिसते. परिणामी आज रस्त्यावर गाडी फसली होती. सुदैवाने कुठल्याही प्रकारची दुर्दैवी घटना घडली नसून नागरिकांनी वाहन चालकास मदत केली. यावेळी आदिवासी सामाजिक कार्यकर्ते शिवनाथ खाडे, गणेश खाडे, गावातील तरुण उपस्थित होते. ग्रामसेवक आशा जाधव यांनी रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावा अशी प्रशासनाकडे विनंती केली आहे.
पावसामुळे धुवून गेल्यामुळं इथे माझी गाडी साईडला स्लिप झाली आणि जवळजवळ म्हणजे पलटी होता होता वाचलो मी. या सर्व आपल्या सगळ्यांच्या गावकऱ्यांच्या मदतीमुळं माझं हे वाचलं असं आणि मला तुम्ही मदत केल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
नमस्कार, मी समिंडी गावचे ग्रामसेवक. या ठिकाणी रस्त्याचं जे काम चालू आहे ते पावसाळ्या थोडं उशीर झाल्यामुळे इकडे जो कच्चा रस्ता जो दिलेला आहे त्यामध्ये आज गाडी एक म्हणजे पडता पडता वाचलेली आहे, तरी सदरचा रस्ता हा लवकरात लवकर व्हावा ही विनंती.
प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.